तारू मी गावचा रहिवासी आहो आणि गेल्या महिन्यापासून आम्ही गावामध्ये जे करप्शन झालेलं आहे भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या वर्गामध्ये आम्ही एका महिन्यापासून मागणी देऊन निवेदन देऊन विकास अधिकाऱ्याला गटविकास विकास अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे कळवलं आहे पण त्यांनी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलेला आहे न्याय दिला नसल्यामुळे जिल्हा परिषद मध्ये आलंय अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषदेमध्ये आम्ही शिव मॅडमला ना ला भेटून निवेदन दिलं मॅडम सुद्धा ऍक्शन घेतो म्हणजे आपण काही कारण असतो हे पेंडिंग वर आमच्या मागण्या पडल्या त्यामुळं आम्हाला हो? अमर उपोषणाला आज दिनांक वीस रोजी बसावल्या आहे आमच्या मागण्या आमच्या गावातील जे रोजगार सेवक आहेत ग्रामविकास अधिकारी आहेत ग्रामपंचायतचे अधिकारी सेवक आहेत त्यांना निलंबन करा ही मागणी आमची पहिली आहे दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमधील जे काही पैशाचा बाजार झालेला आहे आणि ते घरं खरं बांधलेत का किंवा ते घरं योग्य आहेत का याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे ही मागणी दुसरी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की रमाई आवास योजनेतील घरं देतो म्हणून ग्रामपंचायतच्या सेवकाने प्रत्येक गावाकडून गावातल्या गोरगरीब गर जनतेकडून पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत अशा जवळपास वीस जणांकडून त्यांनी पैसे घेतलेले आहेत त्यामुळे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज जिल्हा परिषदेच्या समोर आमदार उपोषणासाठी मी आणि नितीन वाघमारे या ठिकाणी बसलेलो आहोत या ठिकाणी आमच्या गावातील आमचे सहकारी दिगंबर जोगदे मारुती जोगदे बेट संदीप बेटकर यानंतर मारुती पेळे संजय बेटकर बेट हे सुद्धा आमच्या सोबत आहेत त्यांनी सुद्धा आज या ठिकाणी काही कामा निमित्तानं अर्ज येऊ शकले नाहीत आता रस्त्याने येत आहेत ते त्यामुळे आम्ही सर्वजण एक जनते आम्ही अन्नच्या वर्गामध्ये बंद करण्यासाठी या ठिकाणी सर माझं नाव संजय बालाजी दे देटकर राहणार डोलारा तालुका लोहा जिल्ह्याने आमच्या गावामध्ये ग्रामच असेल सरपंच असेल आणि रोजगार सेवक असेल या सर्वांनी पूर्णपणे भ्रष्टाचाराने पाच वर्ष चालू द्यायचे झाडे न लावता त्यांच्या घरचे आईचे मुलाचे मास्टर उचलणे जर कोणता सर्वसाधारण माणूस जर कुठला ठराव जर थर मारायला जर गेला तर ग्रामपंचायत मजे आहे मी सरपंच आहे कोणाला द्यायचं ते मजा मनावर आहे कोणाला ठराव जाणून बुजून न देणे घर सुद्धा बऱ्याच जणांकडून त्याने पाच पाच दहा दहा हजार रुपये वसून केलेले आहेत या सर्वाची चौकशी करा म्हणून आज एक ते दीड महिना झाला आम्ही तहसीलदार आम्हीदार याचे पाठपुरावा करत आहेत तरी आमची दखल कोणी घेत नाही ते पैसे देऊन त्यांना मॅनेज करत आहे दीड महिना झाला अक्षरचे आम्ही गावामध्ये सात आठ नागरिक घरदार तोडून त्याच्या पाठीमागाव आमची कोणी कुठे दखल घेत नाही तर तुमच्या मार्फत योग्य ते सर्वावर न्याय देण्याकरता आम्ही आता आमरण व्यंकटेटकर राणा डोलारा तालुका जिल्हा राणे राणा डोलारा डो, गावचा मी रहिवासी आहे सर मी तीन वर्ष झालं फळबाग लागवड केलेली आहे तर हे हरामखोर संजय गणपती वाघमारे यांनी तीन वर्ष झालं माझ्याकडून पैसे घेऊन यांनी माझं काम केलेलं नाही याला मी तीस हजार रुपये दिलेले आहेत संजय गणपती वाघमारेला त्यांनी झाडं लावायला मला आणि आराखड्यातून ऑनलाईन मधून नाव डिलीट करून टाकले सर तरी पण मी त्यांना प्रेमाबाई विचारलं बाबा तुम्ही असं का केलं असं जाणून बुजून का करता असं तर ते काय म्हणतात वरूनच झालं आमच्या हातातच काही नाही मग मी त्यांना बार बार विचारलो तर सर मी राग रागर ते ऐंशी हजाराची झाडं लावलेले मी ट्रॅक्टर आणून रुटर मारून काढून टाकले पण नंतर काय म्हणले त्यांनी माझी चूक झाली आणि आम्ही तुमचं काम करून देतो तुम्ही डबल झाडे लावा झाडे लावा म्हणून त्यांनी पैसे घेतले माझ्याकडून मी परत आणून खड्डे खाणले पहिल्या मास्टरवर त्यांनी फक्त मला पहिल्या मास्टरवर सांगितल्यास माझे खडे अजून तसेच आहेत गोडामध्ये त्यांनी पैसे घेऊन काम करत नाही त्यांच्याकडे कर मी म्हणलं बाबा मला होते किंवा होत नाही सांगा तर त्यांनी काय म्हणतात तुझ्यानं जे करणं होते ते कर जाय मग मी म्हणलो भाऊ तुमची तक्रार बीडीओ साहेबाकडे मी करतो कारण मी अगोदर ऐंशी हजाराचे झाडे लावून सुद्धा यांनी मला दिला दिली तू यांनी माझं काम केलेलं का नाही का तर ते काय म्हणतात बीडीओ साहेबांकडे जाय कलेक्टर साहेबांवर काय शिव मॅडम जाय तुझ्यानं काय करणं होतं ते करताय म्हणतायत तर त्याच्यासाठी आम्ही आज दीड महिना झालं कलेक्टर साहेब कलेक्टर ऑफिसला गेलो शिव गेलो पंचायत समितीला गेलो व्हिडिओ साहेबाकडे गेलो सगळेकडे गेलो आम्हाला आतापर्यंत दीड महिना झालं कोणीच असा एक सुद्धा आवाज उठवला नाही की तेव्हा आम्हाला विचारायला सुद्धा आलेला नाही